सोलापुरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेत डीजेच्या तालावर नाचता नाचता एका 28 वर्षीय तरुणाचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. अभिषेक बिराजदार असे या मृत तरुणाचे नाव आहे. या प्रकरणी शहरातील फौजदार चौडी पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. सोलापूर शहरात मिरवणुकीचे शहर म्हणून ओळख आहे. सोलापूर शहराची मिरवणुकीचे शहर म्हणून ओळख निर्माण होत चालली आहे. सोलापुरातील 365 पैकी सुमारे 200 दिवस मिरवणूक काढली जाते. त्यातून वाढता डीजेचा प्रभाव हा सोलापूरकरांच्या जीवावर बेतताना दिसून येतोय. अशीच एक घटना आता समोर आली आहे. सोलापुरात डीजेच्या तालावर नाचताना 28 वर्षीय तरुणाचा हृदयविकाराने मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. अभिषेक बिराजदार असे या मृत झालेल्या तरुणाचे नाव आहे. या घटनेने बिराजदार कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. सोलापुरात रविवारी अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त मंडळाची मिरवणूक निघाली होती. या मिरवणुकीत अभिषेक बिराजदार नाचत निघाला होता. मात्र नाचून झाल्यानंतर तो एका दुकानापाशी बसला. त्यावेळेस अभिषेकच्या छातीत दुखू लागले. या दरम्यान त्याला हृदयविकाराचा झटका येऊन त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. 3 तारखेला मिरवणुकीत सामील होऊन नाचत असताना छातीत त्रास होत आहे असे म्हणून बाजूला बसला. त्याला दवाखान्यात घेऊन गेले असता डॉक्टर उपचार करत असताना बिराजदार मृत झाल्याचे घोषित केले. फौजदार चावडी पोलीस ठाण्यात आकस्मिक निधन म्हणून नोंद करण्यात आली आहे.